हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. स्वतः मंत्री आदिती तटकरे मॅमनी ई केवायसी बद्दल सर्वात मोठी अपडेट आणलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही गेल्या काही दिवसांपासून ई केवायसी ई केवायसीच्या चक्रामध्ये अडकलेल्या होत्या. त्या चक्रातून बाहेर काढण्यासाठी आदितीताई तटकरेंनी स्वतः काल पत्रकार परिषदेमध्ये मोठी बातमी दिलेली आहे. आज आठ ऑक्टोबर ई केवायसी ची प्रक्रिया कशी पूर्ण करावी याबद्दल सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे. जो दुसरा ओटीपीचा प्रॉब्लेम होता, ज्या बहिणी अनाथ होत्या, ज्या बहिणींकडे वडील नव्हते, पती नव्हते, ज्या बहिणींकडे मोबाईल नव्हते, ज्या बहिणी अशिक्षित होत्या, त्या प्रत्येक बहिणींसाठी आता मोठी खुशखबर आलेली आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, ज्याला आपण निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी देण्यात आलेला हप्ता म्हणून सुद्धा ओळखतो, तो जमा झालाय की नाही. त्याचबरोबर का तुम्ही जर बघितलं असेल, चार नोव्हेंबर पासून आचारसंहिता लागली तर तीन डिसेंबर पर्यंत असणार आहे. तर या दिवसांमध्ये तुम्हाला हप्ता वाटप होऊ शकतो का, सतरावा हप्ता, याची सुद्धा आतुरता तुम्हाला लागलेली असेल. सगळ्या प्रश्नांना या व्हिडिओच्या माध्यमातून विथ प्रूफ तुम्हाला मी सांगणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, काल आपण एक पोल घेतलेला होता, सात नोव्हेंबर रोजी लाडकी बहीण योजना सोळाव्या ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण झाले का, तर छप्पन टक्के बहिणींनी हो म्हटलं आणि चौवेचाळीस टक्के बहिणींनी नाही म्हटलेलं आहे. म्हणजे काय, वितरण झालं तरी सुद्धा अनेक बहिणी, लाभार्थी बहिणी यापासून वंचित राहिलेल्या आहेत. ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटला होता त्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता भेटलेलाच नाही आहे. निधीमध्ये वाढ झाली असून सुद्धा लाडक्या बहिणींची संख्या कमी झाली आहे. तर मला असं म्हणायचं आहे, भ्रष्टाचार तर होत नाही आहे. लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा जमा व्हायचे होते तर कोणाच्या दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये तर जमा झाले नाही. तर तुमची प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर आचारसंहितेमध्ये सतरावा हप्ता तुम्हाला भेटणार का, वितरण होणार का, तर याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो, नाही, नाही होणार. हे वितरण तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये आठ ते तेरा तारखेमध्ये नोव्हेंबरचा हप्ता भेटणार. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या न्यूजसाठी तुम्ही आतुरतेने वाट बघत होते ती न्यूज मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्या गोष्टी प्रूफ सहित दाखवणार आहे. स्वतः आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक हँडलला काय सांगितलेलं होतं की सर्व लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा, सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा लाभ जमा होणार आहे. सर्व पात्र लाभार्थी किती होते, दोन कोटी चाळीस लाख इतक्या बहिणी पात्र होत्या आणि निधी दिल्या होत्या किती दिला होता, चारशे दहा कोटी तीस लाख. आणि अजूनही लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाही. मी तुम्हाला पोल सुद्धा दाखवला. आणि त्याच्या खालच्या पॅराग्राफमध्ये त्यांनी म्हटलं होतं की अठरा नोव्हेंबरच्या आधी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. पण कोणत्या सर्व लाडक्या बहिणी, आणि सर्व लाडक्या बहिणी जर बघितलं तर दोन कोटी पासष्ट लाख इतक्या बहिणी आहेत.
आणि तुम्हाला जर बघितलं असेल तर ऐंशी लाख दोन दिवसाच्या पहिले डेटा आला. आता दहा दहा लाख करणार आहे म्हणजे एक करोड झाल्या असतील आतापर्यंत. आपण जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हापर्यंत एक करोड बहिणींची ई केवायसी झालेली आहे. मग आता हे तर आदितीताई तटकरेंनी म्हटलं, तर असंच आदितीताई तटकरेंनी काल पत्रकार परिषदेमध्ये बोलताना ई केवायसी बाबत मुदत वाढवण्याबाबत तत्कालीन परिस्थिती पाहून निर्णय घेतला जाईल असं आदितीताई तटकरेंनी वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे काय, परिस्थिती बघून ही ई केवायसी ची प्रक्रिया पुढे जाणार मागे जाणार याबद्दल आदितीताई तटकरे स्वतः भाष्य करेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्या माध्यमातून जर आपण बघायला गेलं लाडक्या बहिणींनो, अठरा सप्टेंबर पासून ही प्रक्रिया सुरू झालेली होती ई केवायसी ची, पण तांत्रिक अडीअडचणीमुळे सर्व्हरची क्षमता कमी होती आणि ते पाच लाखावरून आता किती केलं, दहा लाख केली. दूर झालेल्या तांत्रिक अडचणी आणि ई केवायसी ची वाढलेली क्षमता पाहून अठरा नोव्हेंबर पर्यंत सर्व लाभार्थी ई केवायसी पूर्ण होणे अपेक्षित आहे. अठरा नोव्हेंबर पर्यंत, अजून डेट वाढलेली नाही आहे, पण डेट वाढणार म्हणजे वाढणार. अठरा नोव्हेंबर पर्यंत त्यांनी त्यांच्या फेसबुक हँडलला सांगितलं होतं की ई केवायसी कंप्लीट करून घ्या, पण तुम्हीच बघा तुमच्याच लक्षात येईल की खरंच वाढणार की नाही म्हणून. मात्र काही प्रमाणात लाभार्थ्यांची ई केवायसी राहिल्यास तत्कालीन परिस्थिती पाहून निर्णय घेण्यात येईल. तत्कालीन परिस्थिती नाही, निर्णय घ्यावाच लागेल. आता बघा लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला थोड्याच वेळेस अगोदर सांगितलं की सर्व पात्र बहिणी किती आहे, पात्र बहिणी दोन कोटी चाळीस लाख. सर्व लाडक्या बहिणी किती आहे, सर्व लाडक्या बहिणी दोन कोटी पासष्ट लाख. ई केवायसी किती लोकांची झाली आहे, ऐंशी लाख दोन दिवसाच्या अगोदर. आज झाली असेल तर एक करोड पकडू, बरोबर, कारण की त्यांनी म्हटलं ना दहा लाख वाढवण्यात आले, दररोजचे दहा लाख जरी पकडले तर म्हणजे किती झाले, एक करोड झाले असतील. वापस किती बाकी आहे, एक करोड पासष्ट लाख. हा, यापैकी असं म्हणणं काही बहिणींची हाफ केवायसी झाली आहे ते सुद्धा तुम्हाला माहित असेल, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो तुम्ही विचार करा, उरलेल्या दिवसांमध्ये पॉसिबल आहे का हो, पॉसिबल आहे का? तुम्हीच थोडा विचार करा की ई केवायसी होणार आहे किती, एक कोटी पासष्ट लाख बहिणींची. उरले किती दिवस, ऑलमोस्ट आजची किती आहे, आठ तारीख आहे, अठरा तारीख, म्हणजे दहा दिवसामध्ये पॉसिबल आहे एक करोड पासष्ट लाख बहिणींचं का? म्हणून सरकार ई केवायसी ची मुदत वाढ देणार म्हणजे देणार, हे आता कन्फर्म झालेलं आहे. त्यानंतर पती नाही वडील हयात नसलेल्या महिलांची समस्या सोडवणार, हंड्रेड पर्सेंट सोडायलाच पाहिजे होती. शेवटच्या दहा दिवसांमध्ये नाही, पहिले सोडवायला पाहिजे ज्या दिवशी ई केवायसी सुरू झाली त्या दिवशी. मग फक्त वडील नाही पती नाही याच बहिणींचे का, ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे, बरोबर, त्यांचं काय, ते काही बहिणी अशा आहे की थंबनी आपली ई केवायसी कंप्लीट करतात, त्या बहिणींचं का? ज्या बहिणी अनाथ आहे त्यांचं का? ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही, बरोबर, त्या पात्र आहेत असं नाही की त्या अपात्र आहेत, पात्र असून सर्व निकषमध्ये बसून सुद्धा त्यांना पात्र यादीमध्ये येत नाही, हा प्रॉब्लेम येतोय. काही बहिणींना ओटीपी येत नाही, काही बहिणींचं आधार लिंक आहे तरी सुद्धा त्यांना ओटीपी येत नाही. मग अशा बहिणींसाठी सुद्धा सरकार प्रयत्न करत आहे आणि एक ते दोन दिवसांमध्ये अपडेट द्यायला पाहिजे. आता असं हवेवर गोष्टी करून चालणार नाही, लाडक्या बहिणींना लवकरात लवकर अपडेट द्यायला पाहिजे. विधवा तसंच घटस्फोट महिलांना ई केवायसी करण्यात मोठी अडचण येत आहे. पती तसेच वडील यात नसलेल्या त्यांना ई केवायसी करण्यात येत नसल्याची तक्रारी विभागाकडून करण्यात येत आहे. या महिलांची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरात लवकर तोडगा काढल्याचे असल्याचे मदती मंत्री आदिती तटकरे मॅमनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर काही लाभार्थी होत्या सव्वीस लाख बहिणी, या सव्वीस लाख बहिणीपैकी वीस लाख बहिणी अपात्र ठरल्या आणि सहा वीस लाख बहिणी पात्र ठरल्या आणि सहा लाख बहिणी अपात्र ठरल्या. आणि त्याचं कारण सांगितलंय की त्या लाडक्या बहिणींची ओळख होऊ शकली नाही आहे. मला सांगा, सरकारकडे सगळीच यंत्रणा आहे, अंगणवाडी सेविका आहे, महिला व बाल विकास विभाग आहे, आधार कार्ड आहे बहिणींचा, मोबाईल नंबर आहे, खरंच होऊ शकली नसेल का? तुम्हीच विचार करा, तुमची कमेंटमध्ये प्रतिक्रिया नक्की नोंदवा. त्याच्यानंतर आता ई केवायसी कंप्लीट कशी करायची, मी तुम्हाला फुल ई केवायसी सुद्धा कशी करायची आणि हाफ केवायसी सुद्धा कशी करायची सगळंच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सर्वात प्रथम कुठे जायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot या संकेतस्थळाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं काय दिसणार आहे लाडक्या बहिणींनो, अशा पद्धतीचं वेब पेज दिसणार आहे. वेब पेजवर गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुमच्यासमोर अशा पद्धतीचं नेक्स्ट वेब पेज तयार होईल, ओपन होईल. तिथे लिहिलं आहे लाभार्थी आधार क्रमांक, म्हणजे जी बहीण आहे तिचा आधार क्रमांक या ठिकाणी टाका. टाकल्यानंतर हा जो कॅप्चा कोड आहे इथे टाका, बरोबर, आणि खाली मी सहमत आहे वर टिक करून खाली ओटीपी पाठवावर टिक करा. केल्यानंतर होऊ शकतं it may be possible सर्व्हरमध्ये काही जर इश्यू असलाल तुम्हाला अशा पद्धतीचे एरर येतात. जर आले तर घाबरायचं काम नाही, तुम्ही तीन ते चार वेळा प्रयत्न करा, हंड्रेड अँड वन पर्सेंट तुमची ई केवायसी कंप्लीट होईल म्हणजे होईल, बरोबर. समजा सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही असा एरर आला तर तुम्ही उद्याला प्रयत्न करून बघा, it may be possible की ते उद्या होईल. आलं लक्षात? हे प्रॉब्लेम आले ते दोन तीन तीन वेळा करा, ओटीपी वर पाठवावर क्लिक करा, त्याच्यानंतर तुम्हाला ओटीपी येईल आणि ओटीपी आल्यानंतर तुम्ही त्याला सबमिट करा, म्हणजे तुमची हाफ केवायसी कंप्लीट होईल. हाफ केवायसी का होईल, कंप्लीट होईल. आलं लक्षात? त्याच्यानंतर याच्यावर सबमिट केल्यानंतर तुम्ही तुम्हाला पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक टाकण्याचा तिथे काय दिलं जाईल, ऑप्शन दिलं जाईल, तुम्ही त्यांचा आधार क्रमांक टाका. ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, अनाथ आहे, राशन कार्डमध्ये कोणीच नाही आहे, त्याचबरोबर मोबाईल नाही आहे, अशा बहिणींना अपडेट येईल. तर तुम्ही हाफ केवायसी प्रक्रिया कंप्लीट करून ठेवा. ज्या बहिणींकडे पती आहे, वडील आहे, त्यांनी काय करा, टाका हा कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे वर टिक करा आणि ओ टी पी पाठवावर सबमिट करा. त्याच्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल, ओ टी पी या ठिकाणी टाका. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं नेक्स्ट वेब पेज ओपन होईल. इथे तुमच्या वडील किंवा पतीचं नाव ज्यांचं तुम्ही आधार कार्ड टाकलं आहे तिथे तुमचं ऑटोमॅटिक येईल. जात प्रवर्ग योग्य पद्धतीने निवडा. तुम्ही ओपन असाल तर तुम्ही सर्वसामान्य निवडा. तुम्ही जर विशेष मागासवर्गीय असाल तुम्ही इथे विशेष मागासवर्ग दिला आहे. ओबीसी असाल तर इतर मागासवर्ग म्हणून दिलेला आहे, बाकी तुम्ही तिथे दिलेला आहे. त्याच्यानंतर जे दोन्ही प्रश्न आहे लाडक्या बहिणींनो, माझ्या कुटुंबातील सदस्य निवृत्त वेतन घेत नाहीत, येस घेतच नाही ना, म्हणजे इथे काय करायचं आपल्याला, होय. आणि माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, इथे सुद्धा काय करायचं आहे, होय घेत आहे. दोन पेक्षा जास्त असेल तर नाही करा, दोन पेक्षा कमी असेल, कसंही असेल, कमी असेल म्हणजे अविवाहित असेल, विवाहित असेल, एकच असेल तरी तुम्ही तिथे होय केलं चालेल, पण दोन पेक्षा जास्त असेल तर नाही करा. इथे काय करायचं, इथे इथे टिक करायचं आणि सबमिट करा. मग तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल, म्हणजे तुमची ई केवायसी प्रक्रिया कंप्लीट झालेली असेल. मग तुम्हाला आता चेक करायचं आहे की तुमची खरंच प्रक्रिया चे म्हणजे झाली की नाही. तर पहिल्या पेजवर वापस जायचं, रिफ्रेश करायचं, लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा, कॅप्चा कोड टाकायचा, मी सहमत आहे टिक करायचं, ओ टी पी पाठवावर तुम्हाला अशा पद्धतीचा या ठिकाणी मेसेज येईल, बरोबर. तर ही लाडक्या बहिणींनो खुश खबर होती. अशा पद्धतीने तुम्ही तुमची ई केवायसी करू शकता. आदिती तटकरे मॅमनी जे वडील नाही आहे, पती नाही आहे, त्यांचा जो सेकंड ओ टी पीचा प्रॉब्लेम होता, बहिणी अनाथ आहे, बहिणी सुशिक्षित नाही आहे, बहिणींकडे राशन कार्डमध्ये कोणीही नाही आहे, अशा बहिणींचा प्रॉब्लेम दूर होणार आज किंवा उद्यामध्ये ती अपडेट येणार. तर लाडक्या बहिणींनो तुम्ही फक्त तुमची हाफ ई केवायसी करून ठेवा आणि लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, बाय बाय.